एक नंबर क्वालिटी जोडी आहे, काळी बांडी टॉप क्वालिटीची. सोडा.
कुरोळा करा.
मालक फिरवून दाखवाल मित्रांनो, बघून घ्या. पायात वगैरे एक नंबर आहे इथे. कामाला वगैरे चालू आहेत ना सध्या? कोण पण जरा मारत नाहीत.
मारा.
दाताला आदत दाखवा की.
काढा फोटो काढा.
आदत आहे. बघून घ्या मित्रांनो, दाताला आदत आहे.
हे
हे दोन दात झालेलं आहे मित्रांनो, बघून घ्या. एकसारखी जोड आहे. किंमत काय सांगाल यांची?
1.50.
1.50. मालकाने किंमत सांगितलेली आहे 1.50. आपलं वेपर आहे का?
नाही, बरोबर.
घरगुती आहेत. बघा मित्रांनो, हे बैल घरगुती आहेत. चमटेलेले आहेत ना? चमटेलेले आहेत. कामाला चालू आहेत. लावून कामाला लावून देणार.
मारायची फुल गॅरंटी. कामाला लावून मारला केला.
मारला केला, बसला उठला समजा तुमचा.
हो हो हो.
माघारी घ्या दावणीवर.
चला फिरून घ्या दावणीला.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर सांग.
70 66 48 85 85 90.
66 48 85 90. 90.
हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून हे जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. हाळी बैल बाजारमध्ये आलेली बैल जोडी आहे. आपलं गाव?
कुरुळा, तालुका कंधार.
कुरुळा.
तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
नांदेड, कुरुळा.
मालकाने नंबर पण दिलेला आहे, किंमत पण सांगितलेली आहे मित्रांनो. ही शेतकऱ्याची जोडी आहे. तुम्ही कॉल करून ही जोडी खरेदी करू शकता.